हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी मराठी पाठ पंधरावा बालसभा या प्रकरणाचा किंवा या पाठाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची Study with Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून घ्या, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे दोन तीन ओळीत उत्तरे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे इयत्ता सहावीच्या बालसभेचे आयोजन कोणत्या निमित्ताने केले होते? या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने इयत्ता सहावीच्या बालसभेचे आयोजन करण्यात आले होते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. बालसभेमध्ये इयत्ता सहावीच्या वर्गातील कोणी कोणी सहभाग घेतला होता? या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे बालसभेमध्ये इयत्ता सहावीच्या वर्गातील नीता, तन्वी, निलोफर, कुणाल आणि चंदर यांनी सहभाग घेतला होता. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. बालसभेचे नियोजन करताना मुलांना कोणी कोणी मदत केली? या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे बालसभेचे नियोजन करताना शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशी, मिनल, प्रकाश, जॉन, कुमुद, संपदा, प्रफुल व चिनप्पा यांनी मदत केली. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती आठ ते दहा ओळीत या ठिकाणी आपल्याला लिहायला लावलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वात आधी आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल किंवा यांच्या कार्याची थोडक्यात माहिती पाहूया. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा काढली, त्यामुळेच आज स्त्री शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालये काढली, सर्वांनी शिकावे या तळमळीने ते अहोरात्र झटले. त्यांनी आपल्या पत्नीला सर्वप्रथम शिक्षित करून त्यांच्या माध्यमातून स्त्री शिक्षणाचा प्रसार केला. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय देखील या ठिकाणी केली होती. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही असा आपल्याला त्यांनी संदेश देखील दिला आहे. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांनी बहुजन समाजासाठी अद्वितीय अशी कामगिरी केली आहे. त्यांनी बहुजन समाजाला बौद्ध धर्माची शिक्षा या ठिकाणी देखील दिली आहे.
चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या वर्गाला विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शाळा स्तरावर करायचे आहे. तुम्ही कोणकोणती तयारी कराल आणि ती या ठिकाणी आपल्याला क्रमवार लिहायची आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे प्रथम आपण हॉल स्वच्छ करू, त्यानंतर हॉलमध्ये थोर वैज्ञानिकांचे फोटो लावू, नंतर व्यासपीठ तयार करू, त्यानंतर बैठक व्यवस्था करू. जे काही या ठिकाणी मान्यवर किंवा पालक जमतील त्यांच्यासाठी आपण बैठक व्यवस्था या ठिकाणी करू. त्यानंतर अध्यक्षपद व सूत्रसंचालन आणि व्याख्याते आधीच ठरवून त्यांना तसे कळवू व त्यांची संमती देखील या ठिकाणी आपण घेऊ. एका खुर्चीवर सरस्वतीचा फोटो ठेवून हार, पुष्पे व निरंजन यांची या ठिकाणी आपण व्यवस्था करू. त्यानंतर शाळेत लाऊडस्पीकर असले तर ती देखील या ठिकाणी आपण व्यवस्था करू. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, शाळेमध्ये बालसभेव्यतिरिक्त होणाऱ्या इतर कार्यक्रमांची यादी करा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे पहिले येणार आहे ते म्हणजे गणराज्य दिन हा जानेवारी महिन्यामध्ये, त्यानंतर मराठी भाषा दिन हा फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यानंतर स्वातंत्र्य दिन हा ऑगस्ट महिन्यामध्ये, त्यानंतर शिक्षक दिन हा सप्टेंबर महिन्यामध्ये, त्यानंतर गांधी जयंती हा ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्यानंतर बालक दिन हा नोव्हेंबर महिन्यांमध्ये इत्यादी कार्यक्रम बालसभेव्यतिरिक्त शाळेत साजरे केले जातात. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, बालसभा कोणकोणत्या विषयांवर घेतल्या जातात त्याविषयीची यादी करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे बालसभा कोणकोणत्या विषयांवर घेतले जातात तर या ठिकाणी पहिले येणारे ते म्हणजे पर्यावरण, त्यानंतर दुसरे येणारे वाचन संस्कृती, त्यानंतर तिसरे येणारे ते म्हणजे विज्ञान निष्ठा व अंधश्रद्धा, त्यानंतर मित्रांनो चौथे येणारे ते म्हणजे ग्रामसुधार. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक सहा, तुमच्या शाळेत पर्यावरण दिन साजरा करायचा आहे तर खालील आकृती काही मुद्दे दिले आहेत, त्या आकृतीच्या साहाय्याने त्याबाबत तुम्ही काय विचार कराल ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे कोणती घोषवाक्य बनवाल. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, पर्यावरण दिनानिमित्त आपण या ठिकाणी प्रदूषण टाळा पर्यावरण वाचवा, त्यानंतर झाडे राखा जीवन वाचवा, त्यानंतर झाडे सुरक्षित तर मानव सुरक्षित, त्यानंतर प्रगती मानवाची खरी पर्यावरणाची कासदरी, त्यानंतर येथे पर्यावरण तेथे सौंदर्य व प्रगती. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण घोषवाक्य बनवू. त्यानंतर मित्रांनो, कोणत्या समस्यांवर विचार कराल तर या ठिकाणी बघा, पर्यावरण दिनानिमित्त आपण कचरा समस्या, गटरांची समस्या, नाल्यांची समस्या, झाडे तोडणाऱ्यांची समस्या, त्यानंतर अस्वच्छतेची समस्या या समस्यांवर आपण या ठिकाणी विचार करू. त्यानंतर मित्रांनो, प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला बोलवाल तर या ठिकाणी लक्षात घ्यायचे की पर्यावरण दिनानिमित्त आपण प्रमुख पाहुणे म्हणून गावातील ज्येष्ठ नागरिक, गावातील लोकप्रतिनिधी करणारे व्यक्ती, त्यानंतर जिल्हाधिकारी, पालकमंत्री आणि पर्यावरण मंत्री या ठिकाणी या प्रमुख पाहुण्यांना आपण बोलू. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता बालसभा, या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.